Washim मंगरुळपीर विधानसभा मतदारसंघाच्या वंचितचे अधिकृत उमेदवार मेघाताई डोंगरे मनवर यांच्या प्रचारार्थ दिनांक 16 नोव्हेंबर रोजी मंगरुळपीर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये सभा पार पडली. या सभेमध्ये सुजातदादाने विरोधकांचा खरपूस समाचार घेत वंचितची ठाम भूमिका विशद केली. बाळासाहेब आंबेडकर हे मॅनेज झालेत हा विरोधकांचा अपप्रचार सुरू असून Washim मंगरुळपीर विधानसभेमधील वंचितची विजयाकडची घोडदौड बघता विविध प्रकारे वंचितला बदनाम करण्याचा डाव सुरू असल्याचं सांगत जे नरेंद्र मोदीला मॅनेज करण्याचं जमलं नसून पक्षात मोठे होऊन सोडून जाणाऱ्यांना मॅनेज होईल का असा टोला लावत सुजातदादा आंबेडकर यांनी विरोधकांच्या अपप्रचाराचा भंडाफोड करत वंचितची ठाम भूमिका आपल्या कार्यकर्त्यांसमोर ठेवून वंचितच यावेळी आमदारकीचा विजय खेचून आणण्याचा निर्धार यावेळी सभेमधनं व्यक्त केला. दिनांक 16 नोव्हेंबर रोजी दुपारी मंगरुळपीर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये वंचितचे युवा नेतृत्व सुजातदादा आंबेडकर हे वंचित बहुजन पार्टीच्या उमेदवार मेघाताई डोंगरे यांच्या प्रचार सभेमधनं बोलत होते. त्यांनी Washim जिल्ह्याच्या आकांक्षित बाबत प्रकाश टाकत वंचितच्या माध्यमातून विकासगंगा आणण्याचा संकल्पही यावेळी बोलून दाखवला. जे गद्दार होते ते गेले, मात्र निष्ठावान कार्यकर्ते हे वंचितची धुरा आहेत आणि याच माध्यमातून विजय खेचून आणण्याचा निर्धारही त्यांनी व्यक्त केला. या सभेला समता सैनिक दलासह गावाखेड्यातून शेकडो नागरिकांसह वंचितच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
सत्ता हवी हक्काची, भीक नको सत्तेची, सत्ता हवी हक्काची. बहुजन सारे एक होऊया, सत्ता आपल्या हाती घेऊया. बहुजन सारे एक होऊया, सत्ता आपल्या हाती घेऊया. आपला संघर्ष हा फार पूर्वीपासूनच आहे आणि तो होतच चाललेला आहे. आता आपल्याला जास्त इतिहास सांगायची गरज नाही, पण मी गेल्या आता कित्येक दिवसापासून फिरत आहे. आपल्याला खूप चांगला प्रतिसाद गावागावामधून भेटत आहे, शहरामधूनही भेटत आहे. पण तुम्हाला एक सांगते मी की आता येणारे जे 2-3 दिवस आहे ते 2-3 दिवस आपल्याला सांभाळायचे आहे. आपण आतापर्यंत ते सांभाळत आलेलो आहोत, कारण आपले जे ऐन वेळेवर 5 वर्षापासून वंचित बहुजन आघाडीचं काम करत होते ते आपल्याला गद्दार झालेले आहे. आणि सगळीकडे भाषणामध्ये काय सांगत आहे की मी एका रात्री बौद्ध लोकांना सुद्धा विकत घेईल आणि मुस्लिम लोकांना सुद्धा विकत घेईल, हा त्यांचा प्रचार चालू आहे. आपल्याला विकायचं आहे का? आपल्याला आपला स्वाभिमान गहाण ठेवायचा आहे का?
मला एकच म्हणायचे आहे की तुम्ही वंचितांना मॅनेज केलं, तुम्ही बौद्धांना मॅनेज केलं, तुम्ही 18 पगड जातींना मॅनेज केलं, तुम्ही मुसलमानांना मॅनेज केलं. तुम्ही मॅनेजर आहात की डॉक्टर? तुम्हाला कोणी हा तुमचं स्किल तुम्ही इथे का वाया घालवत आहे? ज्या बाबासाहेबांनी तुम्हाला घडवलं, ज्या बाबासाहेबांच्याच आरक्षणावर तुम्ही इथे आलेले आहे आणि तुम्ही मॅनेज करायच्या गोष्टी करत आहे. आपल्याला आपला शत्रू कोण आहे आणि आपल्यासे गद्दार झालेलं कोण आहे यांना ओळखता आलं पाहिजे.
वंचित बहुजन आघाडीच्या सर्व उमेदवारांना तसेच पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, या आरक्षण वाचवण्याच्या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझी एवढीच विनंती राहील की आता ह्यापुढे आपण सर्वांनी एक भूमिका घ्यायची. घेणार भूमिका? सर्वांनी हात वर करून दाखवायचंय की आता यापुढे वंचित बहुजन आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी ह्याच भूमिकेमध्ये जायचंय की आजपासून मी स्वतः बाळासाहेब आंबेडकर आहे आणि मी बाळासाहेब आंबेडकर बनून माझे किल्ले, माझे गड किल्ले, माझा मतदारसंघ, माझा झेडपीचा सर्कल कोणत्याही परिस्थितीत लढणार आणि जिंकणार म्हणजे जिंकणार. पण त्याचबाबत अजून काही गोष्टी घडलेल्या आहेत आणि जे मला आपल्या सर्वांसमोर सांगायचे आहेत. बाळासाहेब आंबेडकर जेव्हा हॉस्पिटलमध्ये होते, जसं आपल्या सर्वांना काळजी लागली, आपल्या सर्वांना टेन्शन वाढलेलं, काही लोक लय खुश झालेली, काही लोक खूप खुश झालेली कारण बाळासाहेब आंबेडकर हॉस्पिटलमध्ये होते. आपण बघितलं असेल तर पुण्याचे एक वकील आहेत, त्यांनी म्हटलं की बाळासाहेब आंबेडकरांनी जी सर्जरी झाली ती महत्वाची नाही, मुद्दामून निवडणुकीच्या तोंडावरती भावनिकता निर्माण करायला केलं. आता तुम्ही मला सांगा, बाळासाहेब आहेत ते, त्यांना गरज लागते का भावनिकतेची मतं मिळवायला? उभे राहिले तर 42 लाख मतं पहिल्यांदाच वंचित बहुजन आघाडीने उभे करून दाखवले या MAHARASHTRA मध्ये. अजून एक आयटम आहे, मुंबईचे पत्रकार, पाकिटमार पत्रकार म्हणून MAHARASHTRA ओळखतो त्यांना. जेव्हा बाळासाहेबांनी एक व्हिडिओ बनवला होता आयसीयू मधला, आपण सर्वांनी बघितला असेल तो व्हिडिओ, आरक्षणाच्या बाबत व्हिडिओ होता तो. तो व्हिडिओ बनवलेला तेव्हा हे पाकिटमार पत्रकार म्हणतात की बाळासाहेबांना खोटं बोलायची परवानगी इकडच्या निवडणूक आयोगाला दिली आहे. यांची प्रवृत्ती बघा तुम्ही. आणि अजून एक आयटम आहे, शिवसेनेचा आयटम मुंबईचा, रोज सकाळी 9 वाजता भोपू सारखा वाजतो, माहिती आहे कोण?
बरोबर. कोणी याला ऐकायचं नसतं, कोणी त्या केळ्याला विचारलं नसतं, तरी फुकटचा भोपू वाजतो रोज सकाळी 9 वाजता. आणि तो भोपू काय म्हटला की बाळासाहेबांनी असं कोणतंही वक्तव्य करू नये ज्यांनी त्यांच्या छातीवरती ताण पडली. MAHARASHTRA बघून गेला, आम्ही समर्थ. आता या हरामखोरांना मला एक गोष्ट सांगायची, तुम्ही यांची प्रवृत्ती समजून घ्या की यांनी बाबासाहेबांना पाडलं, यांनी भैयासाहेबांना पाडलं, बाळासाहेबांना पाडलं, इकडच्या आंबेडकरवादी तरुणाला कोर्ट केसेस वरती केसेस करून जेलमध्ये अडकवलं, तिकडची आंबेडकरवादी चळवळ इतके वर्ष गटातटांमध्ये अडकून ठेवली आणि आता हे नुसते टपून बसलेत की बाळासाहेब कधी मरण पावतील, हे नुसते थांबलेत की आंबेडकर कधी मरतील. आणि आता मी सांगतो, आणि तुम्ही इकडच्या प्रत्येक युवकाला विचारू शकता, तो पण सांगेल की आम्ही नुसता शांत राहिलो कारण बाळासाहेबांनी हात पकडले. इकडचा प्रत्येक तरुण तुम्हाला सांगेल, युवकचे कार्यकर्ते सांगतील की पोलिसापेक्षा जास्त भीती बाळासाहेबाची वाटते, वाटते की नाही? आणि बाळासाहेब म्हटलेत म्हणून आम्ही थांबून राहिलो. हम शराफत से है इसलिए तुम्हारी इज्जत है. अवकातीवरती उतरलो ना, या MAHARASHTRA मध्ये काना कोपरा नाही सोडणार जिकडे तुम्ही लपून बसणार. आणि हाच हरामखोरपणा, हाच नीच हलकटपणा आपल्या मतदारसंघात सुद्धा चालू आहे. इकडे एक डॉक्टर आहेत, आता त्यांना मतदारसंघ गद्दार डॉक्टर म्हणून ओळखतात. ते डॉक्टर सगळीकडे म्हणतात की मी बाळासाहेबांना मॅनेज केले, मी बाळासाहेबांना मॅनेज केलं. अरे लेखा, इकडे नरेंद्र मोदीला जमलं नाही बाळासाहेबांना मॅनेज करणं. तू तुझ्या ऐपतीत राहा जरा 5 मिनिटासाठी. आणि आपल्या सर्वांना इकडे माहिती आहे की बाळासाहेब आंबेडकर कोणाशी फोनवरती बोलत नव्हते, कोणाला भेटू नव्हते देत. भेटत होते का? नाही. आणि पुण्यामधले एवढे डॉक्टर असताना या Washim मधल्या डॉक्टरला पळवायची काय गरज होती आम्हाला? पण आता परत जर हे डॉक्टर आले, खोटं बोलायला लागले आणि परत जर त्यांनी एकदा एकदा म्हटलं की बाळासाहेब आंबेडकर मॅनेज झाले, तर ह्यांना सोडायचं नाही. आणि परत परत जर यांनी येऊन असा अपप्रचार केला तर ह्या डॉक्टराला वंचित बहुजन आघाडीची लोक कसे इंजेक्शन मारतात बघा फक्त. आणि तुम्हाला माहितीये इकडे वंचितांचं काय साधं इंजेक्शन नसतं, माणसाच्या डॉक्टराला सुद्धा घोड्याचे इंजेक्शन देतो आपण.
Direct operation. आणि तुम्ही परिस्थिती समजून घ्या, 2019 मध्ये हे दुसऱ्या क्रमांकावरती आले होते की नव्हते? ते कोणाच्या जीवावर आलेले? आपल्या जीवावर आलेले. आणि सर्वांना आशा होती की डॉक्टर देवळे लढतील, 2024 मध्ये वंचित बहुजन आघाडीकडनं निवडून येतील. आपण सर्व त्यांचं काम करायला तयार होतो. मी स्वतः त्यांना भेटून सांगितलं होतं की तुम्हाला प्रचारामध्ये काय मदत लागते सांगा, मी प्रचाराला उतरायला तयार आहे. त्यांना स्वतः त्यांच्या घरी, त्यांच्या दवाखान्याच्या वरचा जो घर आहे तिकडे भेटून सांगितलं होतं. पण आपण जिद्दीने लढायला तयार होतो, आपण ही सीट जिंकायला तयार होतो. कशासाठी? कारण आपल्याला कोणत्या एका डॉक्टराचे ख्वाब आणि स्वप्न आमदार बनायचे पूर्ण करायचं होतं त्याच्यासाठी नाही. आपल्याला लढायचं होतं आणि जिंकायचं होतं, कारण ही वंचित बहुजन आघाडीच्या हक्काची सीट होती, कोणा डॉक्टरच्या बापाची मालकी नव्हती. आणि अजूनही मी आपल्या सर्वांना सांगतो की ही वंचित बहुजन आघाडीचीच सीट आहे. डॉक्टर यो, इंजिनियर यो, मॅनेजर यो, ॲस्ट्रॉनॉट यो, पायलट यो, मला फरक नाही पडत. Washim मंगरुळपीर ही वंचित बहुजन आघाडीची सीट आहे आणि वंचित बहुजन आघाडीचीच राहणार. आणि आपण मुद्दा समजून घ्या, पूर्ण तयारीत होते, लोकसभेपर्यंत थांबून होते. आणि लोकसभेनंतर जेव्हा आपला पराभव झाला तेव्हा रातोरात पार्टी बदलली. कशी? अशी अशी पार्टी बदलली. आता यांची राजकीय करिअर चालवणं इकडच्या वंचित.
प्रतिनिधी फुलचंद भगत, NTV news Marathi, Mangrulpir, Washim.